दर्शको नमस्कार, राजनिती न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मी सध्या आहे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एकंदरीत आज सकाळपासूनच मोठं आंदोलन जे आहे ते या ठिकाणी केलं जात होतं. अमित शहा यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यानंतर सोलापुरात माथाडी कामगार जे आहेत ते या ठिकाणी आक्रमक झाल्याची भूमिका जी पाहायला मिळत होती. रात्री देखील या ठिकाणी आंदोलन झालं. सकाळी सोलापूर पुणे हायवे त्याचबरोबर हैदराबाद रोड जे आहे ते एकंदरीत या ठिकाणी आंदोलकांनी रस्ता रोको आंदोलन जे आहे ते या ठिकाणी केलं होतं. त्यानंतर या ठिकाणी मोठा पोलिसांचा फौजफाटा जो आहे तो या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. तुम्ही ही दृश्य पाहू शकता राजनिती न्यूज चॅनलच्या माध्यमातून. या ठिकाणी रॅपिड फोर्स देखील सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये या ठिकाणी दाखल झालेला आहे आणि एकंदरीत कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पोलिसांचा मोठा फौजफाटा जो आहे तो या ठिकाणी दाखल झालेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी कामगारांनी आक्रमक भूमिका जी आहे ती या ठिकाणी घेतलेली आहे. पोलिसांचा मोठा फौजफाटा या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. तुम्ही ही दृश्य पाहताय राजनिती न्यूज चॅनलच्या माध्यमातून. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोलापुरात माथाडी कामगार जे आहेत या ठिकाणी आक्रमक झालेले आहेत. मोठा पोलिसांचा फौजफाटा या ठिकाणी दाखल झालेला आहे.